नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकांना किती तुम्ही सांगा, लोकांना कळणार नाही. उत्साहाच्या भरामध्ये आपण काय करतो, अशा घटना कित्येक घडलेल्या आहेत. म्हणजे शोरूममधून गाडी आपण ज्यावेळेला घेतो, नवीन नवीन गाडी असते, कित्येक घटना तुम्हाला बघायला मिळाल्या असेल. शोरूममधून गाडी घेताना ना असं वाटतं की मी गाडी काढतो, आणि ह्याच्यामध्येच ना कित्येक लोकांनी ना काचा फोडून शोरूमच्या बाहेर गाडी काढलेली आहे. अशा कित्येक कित्येक व्हिडिओ आलेत, पण ही व्हिडिओ तशी नाही. पहिले ही व्हिडिओ बघा तुम्ही. पुन्हा एकदा सिद्ध झालं ना, तुम्ही आयुष्यावर प्रेम करा, वेगावर नको. पण इथे घटना वेगळी आहे. गाडी काय शोरूममधनं आलेली दिसत नाही. ज्या प्रकारे सजवली म्हणजे नक्कीच ते लग्नातली गाडी आहे. पण इतक्या स्पीडला एवढ्या मोठ्या नाका असेल, तो बाजार असेल, त्या बाजारातून गाडी काढताना जुना जाणता जर ड्रायव्हर असेल ना, तर अशी गाडी नक्कीच चालवणार नाही. पण ही घटना तशी नाही. मी हेच सांगू शकतो, इथे एक तर ड्रायव्हर नवीन असणार गाडी चालवणारा, किंवा दारू प्यायलेला असणार. ज्या तऱ्हेने तो उडवून गेला इतक्या लोकांना, एवढ्या वेगामध्ये होता. तुम्ही काय अंदाज बांधताय? तुम्ही सांगा, तुम्हाला काय या व्हिडिओमध्ये कळतंय? नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा.